बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला तीन मंत्र दिले. वेळ फार कमी आहे कारण तुम्हाला गाण्यांचा कार्यक्रम ऐकायचा आहे. मला उशिरा इथे बोलावलं कारण कधी कधी असं होतं ना, आता मगाशी ते सर फार सुंदर कॅडर घेत होते आणि कॅडरचं असं असतं की स्टार्ट टू एंड जोपर्यंत तुम्ही समजवत नाही तोपर्यंत ते लोकांना बसत नाही डोक्यात. तसंच आहे, आम्ही जेव्हा प्रबोधन करतो तेव्हा पूर्ण मुद्दे समजवत नाही तोपर्यंत ते लोकांना डोक्यात जात नाही आणि आम्ही डोक्यात टाकणारे लोक आहेत, पोटातलं तर रोज खाता तुम्ही. तर अशा प्रकारे या लोक बाबासाहेबांनी आपल्याला तीन मंत्र दिले. कोणते मंत्र दिले? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण सगळे शिकलो, आपण ग्रॅज्युएट झालो, आपण मास्टरी केली, आपण डिग्र्या घेतल्या, आपण गावाकडून गाव ग्रामीण भागातून आपण शहरात स्थायिक झालो. बाबासाहेबांनी सांगितलं शहराकडे चला. का शिकलो आपण माहितीये? बाबासाहेबांनी सांगितलं म्हणून नाही शिकलो, आपल्या फायद्याचं होतं म्हणून शिकलो. कारण शिकल्यानंतर मोक्याच्या आणि माऱ्याच्या जागा भेटणार होत्या, नोकऱ्या लागणार होत्या, मलाईची कमाई मिळणार होती. आमच्या फायद्याचं, आम्ही किती स्वार्थी आहे बघा. आम्ही बाबासाहेबांनी सांगितलं ते पण आमच्या स्वार्थासाठी कसं ऐकलं. बाबासाहेबांनी सांगितलं शिका, आम्ही शिकलो, आमच्या फायद्याचं होतं, आमची प्रगती होणार होती, आम्ही शिकलो. बाबासाहेबांनी सांगितलं संघटित व्हा, आम्ही संघटित झालो बरं का. कसे झालो संघटित? आम्ही बाबासाहेब गेल्या गेल्या अठ्ठावन्न गटांमध्ये संघटित झालो. आता त्याची संख्या शंभराच्या वर गेलेली आहे. बाबासाहेबांनी सांगितलं संघटित व्हा, आम्ही अनेक संघटनांमध्ये संघटित झालो, अनेक संघटना निर्माण केल्या. तू अध्यक्ष की मी अध्यक्ष, या अशा अनेक संघटना आम्ही निर्माण केल्या. आम्ही नाक्या नाक्यांमध्ये संघटित झालो, आम्ही पक्षापक्षांमध्ये संघटित झालो, आम्ही तुकड्या तुकड्यांमध्ये संघटित झालो. तिथेही आमचा स्वार्थ होता, संघटित झालो तर आमची ताकद दिसते, आमचा फायदा आहे म्हणून आम्ही संघटित झालो. तिसरी बात बाबासाहेबने बोली थी, संघर्ष करा. यहाँ इथं काहीतरी गोंधळ झाला आमचा, कारण बाबासाहेबांनी सांगितलं संघर्ष करा. कुठं संघर्ष करायचा बाबा? बाबासाहेबांनी काही संघर्षाचा पत्ता बित्ता दिला होता का? कोणाला माहितीये का बाबासाहेबांनी संघर्ष कुठे करायला सांगितला? संघर्षाचा काही पत्ता बित्ता आहे का कोणाकडे? कुठं संघर्ष करायचा आहे? कोई बोल सकता है?
बॉर्डर पे
कुठे सांगितलं होतं संघर्ष करायला? काही उत्तर? No answer.
हाँ तो वहाँ पे चल.
बाबासाहेबांनी आपल्याला संघर्ष करायला सांगितला, पण आमच्याकडे संघर्षाचा पत्ताच नव्हता, म्हणून आमचा गोंधळ झाला. आम्ही संघर्ष करत राहिलो. तुझा पक्ष खरा की माझा पक्ष खरा, तुझा पक्ष बाबासाहेबांचा की माझा पक्ष बाबासाहेबांचा, तुझा पक्ष बाबासाहेबांच्या विचाराचा की माझा पक्ष बाबासाहेबांच्या विचाराचा, तुझी संघटना मोठी की माझी संघटना मोठी, तू अध्यक्ष की मी अध्यक्ष, तू खजिनदार की मी खजिनदार, तू सरपंच की मी सरपंच, तुला उमेदवारी की मला उमेदवारी, तू मोठा की मी मोठा, तू का तू गोरी की मी गोरी, तुझी साडी चांगली की माझी साडी चांगली, तुझं घर मोठं की माझं घर मोठं, तुझी गाडी मोठी की माझी गाडी मोठी. हम तरी संघर्ष करते बैठ गए. आम्ही आपापसातच भांडत राहिलो. एस सीची जात मोठी की एस टीची जात मोठी, मांगाची जात मोठी की महाराची जात मोठी, सांबार मोठा की ढोर मोठा, आम्ही याच्यातच संघर्ष करत राहिलो.